सातारा जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील पी डी पाटील पॅनलने विरोधकांचा एकवीस झिरो अशा फरकाने धुरळा उडवत निर्विवाद वर्चस्व मिळवले आहे. सह्याद्रीच्या मैदानात आपणच वस्ताद असल्याचे दाखवून दिले आहे. सह्याद्री कारखान्याची निवडणूक जाहीर झाल्यापासून विरोधक सत्ताधाऱ्यावर जोरदार शाब्दिक प्रहार करत होते. त्यामुळे ही निवडणूक अटीतटीची होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र जागा वाटपाचा तिढा न सुटल्याने दुरंगीऐवजी तिरंगी लढत स्पष्ट झाली. त्याचवेळी बाळासाहेब पाटील यांच्या गोटात उत्साह संचारला होता. विरोधकांच्या मतांचे विभाजन झाल्याचा फायदा झालाच, परंतु बाळासाहेब पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघ प्रचारानिमित्त पिंजून सभासदांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न केले. त्याचाच फायदा निवडणुकीत मिळालेले भरघोस मतांचे लीड दर्शवत आहे. पहिल्या फेरीत चार हजार दोनशेपेक्षा जास्त मतांचे लीड मिळाले आणि अंतिम फेरीत ते वाढले आणि विरोधकांचा धुरळा उडाला. आपले पॅनल विजयाच्या जवळ आल्याचा अंदाज येताच कार्यकर्त्यांनी मतमोजणी ठिकाणाबाहेर, कारखाना कार्यस्थळ, बाळासाहेब पाटील यांचे निवासस्थान परिसर आदी ठिकाणी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी व डॉल्बीचा दणदणाट करत जल्लोष करण्यास सुरुवात केली. बाळासाहेब पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्ते, मतदार, हितचिंतकांनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली होती. बाळासाहेब पाटील यांनी शुभेच्छांचा स्वीकार केल्यानंतर तेही विजयी जल्लोषात गुलालात कार्यकर्त्यासह न्हावून निघाले. कराडच नव्हे तर कारखाना कार्यक्षेत्रातील गावोगावी विजयाचा उत्सव साजरा करण्यात आला.